कोची माशीला पर्याय म्हणून आम्ही संस्था करणार आहे, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. 2011 साली चेअरमन झालो, त्यांना FIR दाखल करणार म्हणून सांगून ती वसूल केलेली आहे. आणि ती कशी की त्यानं व्यवस्थापक नाईक सरांच्यावर 5.5 लाख रुपये बसवले आणि आपण 6 लाख रुपये भरले. ते भरत असताना त्यांना मी 559 नंबर गाडी ही आल्टो विकायला लावली.
आमचे नेते आदरणीय आमदार PN Patil साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भोगावती सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शाहूनगर परिते सर्व सभासद वर्ग, अधिकारी कर्मचारी, ऊस तोडणी कंत्राटदार आणि हितचिंतक तसेच सर्व संचालक मंडळ.
जिल्हा माध्यमिक शिक्षक कर्मचारी पतपेढीचा आज शेअर मेळावा, शेअर मेळावा उपस्थित असणारे आपले आमदार माननीय आसगावकर सर, माननीय दादा, सर्व मान्यवर, आपल्याला माहिती आहे की काल माजी चेअरमन आणि विलास साठे यांनी विरोधी आघाडीला पाठिंबा दिला.
सर्व सभासदांना विनंती आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्यावं. शांतता राखावी.
यासाठी मी आपल्या समोर बोलत आहे, कारण त्यांनी 2006 पासून 2011 पर्यंत ज्यावेळी मी 9ला आलो त्यावेळी त्यांना बिनविरोध निवड करून दिलेली होती आणि नेमकं त्यांच्या हातात ती सत्ता गेली आणि आपल्या पतपेढीची वाहताल सुरू झाली. कारण का सांगतो, 2004 पासून 5 पासून ते 2011 पर्यंत त्यांनी आपल्या पतपेढीची 11.5 लाख रुपये ठेव, सॉरी, हात शिल्लक वापरलेली होती. आणि ती ज्यावेळी मी 2011 साली चेअरमन झालो त्यांना FIR दाखल करणार म्हणून सांगून ती वसूल केलेली आहे. आणि ती कशी की त्यानं व्यवस्थापक नाईक सरांच्यावर 5.5 लाख रुपये बसवले आणि आपण 6 लाख रुपये भरले. ते भरत असताना त्यांना मी 559 नंबर गाडी ही आल्टो विकायला लावली. म्हणजे अशी ही लोक, लुटणारी लोक, त्याला आम्ही सामोर गेलोय. त्याची किती कारण आम्ही सांगायचे. आपण आपल्या स्वतःची खाती त्याने बारमध्ये खातं, हॉटेलमध्ये खातं, स्वतःची कपडे घ्यायची खाती, हे असला सगळा व्यवहार आमची पतसंस्था त्यावेळी रसातळाला त्यांनी नेली, त्याची वाहतूक केली. म्हणून आम्ही 2016 साली त्याचं परिवर्तन करून आम्ही सगळे निवडून आलो. आणि त्यानंतर तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे मला 2009 आणि 2010चा. त्यावेळी सभासद होते किती? 1350. त्याने दाखवली किती? 1400. आणि 1400 सभासद दाखवत असताना त्यामध्ये जवळजवळ 150 सभासद मयत होते.
आणि 150 त्याच्यावरती 150च्या पेक्षा जादा होते, असे एकूण 325 सभासद, 300 म्हणजे 150 सभासद मयत आणि 150 सभासद सेवानिवृत्त झालेले आणि एकूण 1400 कुपन लकी बाजारची त्यांनी सगळे पैसे 14 लाख रुपये तिकडे भरले होते. आता तुम्ही सांगा, हे सगळे पैसे तिकडे भरायचं काय काम होतं का? मैताला आपण देत नाही, सेवानिवृत्तीला दिवाळीचं कुपन देत नाही, हे सगळे पैसे नंतर जाऊन त्यांनी 3 लाख रुपये आणले. म्हणजे अशी लोक आम्हाला फसवणारी आपल्याला ही भेटली होती, म्हणून तात्काळ त्यांना आपण काय केलं, त्यांची उचल बांगडी करून त्यांना घरला पाठवले. तर अशा लोकांचा जर पाठिंबा घेऊन आपले जर विरोधी पॅनेल आणि परत तीच परिस्थिती आमच्या पतसंस्थेत जर आणत असेल तर त्याला निश्चित आवर घातली पाहिजे आपण. म्हणून आपल्याला विनंती आहे, माननीय आसगावकर सर एक प्रामाणिक आमदार आहे, त्यांच्या पाठीमागे राहून त्यांनी जे उभा केले राजश्री सत्तारूढ पॅनेल, या पॅनेलची अंगठी ही खूण आहे आणि ह्या अंगठी खुणाचे 17चे 17 उमेदवार मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, मी एक प्रामाणिक आहे म्हणून विनंती करतो आणि तुम्ही सगळ्यांनी यांना निवडून द्यावं अशी मी अपेक्षा करतो. कारण मी प्रामाणिक काय आहे सरांना माहिती आहे, कारण आज माझ्या घरामध्ये माझी सून न्यायाधीश आहे आणि न्यायाधीश माझ्या घरात जन्माला येतो तेव्हा मी प्रामाणिकपणानंच काम केलेलं आहे त्या ठिकाणी, म्हणून मी प्रामाणिकपणानं आहे. म्हणून ही पतसंस्था वाचवण्याचं काम आम्ही आणि पास्ते सर आणि आमची सगळी लोकांनी केलेलं आहे. ती संस्था पुढे नावारूपाला आणायचं काम आम्ही केलेलं आहे. आज तुम्हाला माहिती आहे की एक शाखा 50 वर्षे चालत होती, तिचा विस्तार वाढ नाही केला, पण आम्ही ठेवी गोळा केल्या, कर्ज मोठ्या प्रमाणात केलं आणि ती नफ्यामध्ये मी चांगल्या पद्धतीने आणलं आणि तुम्हाला या वर्षी नफा पण तुम्ही चांगल्या प्रत्येक वेळी तुम्हाला मेळाव्याच्या दरम्यान सांगतच असतात. तर अशा दृष्टिकोनाने आम्ही हा प्रयत्न केला, हा सक्सेस करणार आहे. पुढे विस्तार वाढ केल्या, 4 शाखा झाल्या आणि 4 शाखा कशा वाढतील हा प्रयत्न करून ओजी माशीला पर्याय म्हणून आम्ही संस्था करणार आहे, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आणि आपली रजा घेतो, आपण आम्हाला निवडून.